नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. आजचा व्हिडिओ हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच वेळेला आपल्या शरीरावरती काही छोट्या मोठ्या गाठी येत असतात. बऱ्याच वेळेला या गाठी साध्यासुध्या असतात, पण कुठलीही गाठ शरीरावर दिसली, मग ती चरबीची असो किंवा एखादं cyst असो, तर शंकेची पाल मनात चुकचुकत राहते. बऱ्याच वेळेला या गाठी त्रासदायक नसतात म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण बऱ्याचशा गाठींमध्ये कर्करोगाची काही संभाव्य लक्षणंसुद्धा दिसत असतात. प्रत्येक वेळेला अशा गाठींकडे दुर्लक्ष करणं हे योग्य नव्हे. त्यामुळं साधी गाठ कुठली आणि कर्करोगाची लक्षणं दाखवणारी गाठ कुठली, म्हणजेच कॅन्सरची लक्षणं ज्यामध्ये दिसत आहेत अशी गाठ कुठली, कुठली गाठ धोकादायक आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्याला डॉक्टरांना भेटायला हवं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं जर तुम्हाला असा त्रास असेल तर आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. आपण ज्या ज्या गोष्टी पाहणार आहोत त्या जरी तुम्ही तुमच्यामध्ये चेक करून पाहिल्या तरीसुद्धा तुम्हाला तुमचं तुम्हाला हे निदान करणं शक्य होईल की ही गाठ कुठल्या प्रकारची आहे, साधी गाठ कशी दिसते, कशी असते, त्याची वाढ कशी होते आणि कॅन्सरची गाठ कशी असते, कशी दिसते, त्याची वाढ कशी होते, त्यापासून निर्माण होणारे धोके कुठले कुठले आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे साध्या गाठी ज्या असतात त्या दुखत नाहीत, पेनलेस असतात. आणि मॅलिग्नंट ट्यूमर्स म्हणजे कॅन्सरची जी गाठ असते ती सुरुवातीला सुरुवातीच्या काळात बऱ्याच वेळेला दुखत नाही, पण जसजशी तिची वाढ व्हायला लागते तसतसं त्यामध्ये थोडे पेन्स निर्माण व्हायला लागतात आणि हळूहळू हे पेन्स वाढत जाण्याची शक्यता असते. कारण कॅन्सरची जी गाठ असते त्यामध्ये ॲबनॉर्मल सेल्स असतात. जसजशी त्यातल्या पेशींची अनियंत्रित वाढ व्हायला सुरुवात होते त्यावेळेला त्यामध्ये पेन्स आपल्याला जाणवायला लागतात, तिथे दुखणं निर्माण व्हायला लागतं, कारण आतल्या पेशींची ग्रोथ रॅपिडली होत असते. बऱ्याच वेळेला हे पेन्स खूप वाढत जातात, बऱ्याचदा त्या ठिकाणी रक्तस्रावसुद्धा होत असतो. बऱ्याचदा हे पेन्स त्या गाठीमध्ये तर असतातच, पण त्याच्या आजूबाजूचा जो भाग आहे तिथेसुद्धा पेन्स निर्माण व्हायला लागतात. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा फील.
ती कशी लागते हाताला? तर साधी जी गाठ आहे ती बऱ्याच वेळेला सॉफ्ट असते, अगदी मऊ लागते आपल्या हाताला. म्हणजे आपल्या कानाची जी पाळी आहे त्याचा जो फील आहे किंवा खोडरबर जे आहे म्हणजे इरेजर जे असतं त्याचा जो फील असतो तशा प्रकारचा फील आपल्याला साध्या गाठीमध्ये येतो. पण कॅन्सरची जी गाठ आहे ती नेहमी स्टोनी हार्ड असते, म्हणजे दगडासारखी घट्ट अशी आपल्या हाताला लागते. नंबर तीन, तिसरा महत्त्वाचा फरक म्हणजे साधी गाठ ही खूप हळूहळू वाढत असते. काही गाठी ह्या वर्षानुवर्ष आहेत अशाच राहतात किंवा जरी त्या वाढल्या तरीसुद्धा त्यांचा वाढीचा वेग हा अत्यंत कमी असतो. आणि या उलट कॅन्सरची जी गाठ आहे ती अत्यंत वेगानं वाढत जात असते. आता पाहूयात नंबर चार आणि चौथा महत्त्वाचा फरक, आणि तो म्हणजे त्याचा आकार. साधी जी गाठ असते त्याचा आकार डिफाईन्ड असतो, त्याच्यावरती जे आवरण असतं ते आवरण इंटॅक्ट असतं, ती गाठ कॅप्स्युलेटेड असते. साध्या गाठीचा आकार हा वेडावाकडा नसतो, त्याच्या भोवती जे सराउंडिंग स्ट्रक्चर्स आहेत त्याला त्या गाठीचा काहीही त्रास नसतो, त्या गाठीला पाळंमुळं नसतात. याउलट कॅन्सरची जी गाठ आहे तिचा आकार वेडावाकडा असतो, त्याच्या जे एजेस आहेत त्या असिमेट्रिकल असतात, इरेग्युलर असतात. ही गाठ कॅप्स्युलेटेड नसते, म्हणजे त्याच्या भोवती जे आवरण असतं ते फुटलेलं असतं, ते इंटॅक्ट नसतं आणि त्यामुळं आजूबाजूचा नॉर्मल टिश्यूसुद्धा ही गाठ व्यापून टाकत असते. नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साध्या ज्या गाठी असतात, ज्या त्वचेच्या वरच्या लेअरमध्ये आहेत, फॅट लेअरमध्ये आहेत, अशा गाठी ह्या मोबाईल असतात, म्हणजे त्या हलतात मोकळेपणानं. जर त्यांना आपण दाबून पाहिलं तर त्यांची मूवमेंट आपल्याला जाणवते, मोकळेपणानं त्या सैलपणे हलतात. आणि कॅन्सरची जी गाठ आहे ती फर्म असते, कन्सिस्टंट असते, ज्याला आपण रूटेड इन प्लेस असं म्हणू शकतो. या गाठींची मोबिलिटी अत्यंत कमी असते, ती जिथं असते तिथल्या खालच्या भागाला ती चिकटलेली असते. कॅन्सरच्या ह्या ज्या गाठी आहेत त्यांच्यामध्ये मोबिलिटी अत्यंत कमी असते. नंबर सहा, सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधी जी गाठ आहे ती शरीराच्या एका भागामध्ये जर असेल तर त्याचा परिणाम, त्याचा प्रभाव तिथेच राहतो, म्हणजे it stays at one location. त्याचा प्रभाव शरीराच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला दिसून येत नाही, ती आहे तिथं आहे तशीच राहते. पण कॅन्सरची जी गाठ आहे तिचा प्रभाव शरीराच्या इतर भागांवरती सुद्धा होत असण्याची शक्यता असते. आपल्या ब्लड सर्क्युलेशनमधून किंवा आपल्या शरीराची लिम्फॅटिक सिस्टम जी आहे म्हणजे लसिका ग्रंथींमधून या गाठींचा प्रभाव शरीरामध्ये दुसऱ्या ठिकाणी पुन्हा आपल्याला निर्माण झालेला दिसू शकतो आणि या गोष्टीला सेकंडरी मेटास्टेसिस असं म्हणतात.
म्हणजे आपल्या शरीराच्या दुसऱ्या भागामध्ये परिणाम करण्याची क्षमता या गाठींमध्ये असते. आणि नंबर सात, सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा रिकरन्स. साध्या गाठी ह्या बऱ्याच वेळेला अनेकदा काढण्याची गरज लागतच नाही, पण जरी अशा गाठी त्रासदायक होत आहेत म्हणून आपण काढल्या, म्हणजे समजा बसण्या उठण्याच्या ठिकाणी एखादी गाठ आहे किंवा झोपण्याच्या ठिकाणी पाठीला जर अशा प्रकारची गाठ आहे म्हणून ती काढली तर अशा साध्या गाठी ह्या पुन्हा निर्माण होत नाहीत किंवा त्यापासून कुठल्याही प्रकारचे धोके संभवत नाहीत. या उलट कॅन्सरची जी गाठ आहे ती ऑपरेशन करून काढून जरी टाकली तरीसुद्धा पुन्हा निर्माण होण्याची दाट शक्यता असते. काही वर्षांनंतर पुन्हा हा आजार आपली लक्षणं दाखवू शकतो. म्हणून ज्या वेळेला कुठलीही गाठ शरीरामधून काढली जाते अशा वेळेला ती तपासायला पाठवणं खूप महत्त्वाचं असतं की त्यामध्ये कुठल्या प्रकारच्या पेशी आहेत आणि त्या धोकादायक आहेत का हे तपासून पाहणं आणि मग त्यावरती उपचार करणं हे खूप गरजेचं असतं. आता आपण जी लक्षणं पाहिली यापैकी कुठलीही लक्षणं जर तुम्हाला तुमच्यामध्ये दिसत असतील तर अशा वेळेला तुम्हाला डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. काही बेसिक तपासण्या करून घेण्याची गरज अशा वेळेला असते. कुठल्या ठिकाणी ती गाठ आहे आणि कुठल्या स्टेजमध्ये आहे यावरती कुठली तपासणी आपल्याला करायला लागणार आहे हे अवलंबून असतं. बऱ्याच वेळेला C T scan, M R I यासारख्या तपासण्या डॉक्टर सुचवत असतात. काही प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या, एफ एन ए सी किंवा ट्यूमर बायोप्सी म्हणजे त्यामध्ये ज्या असणाऱ्या पेशी आहेत त्या घेऊन तपासणीसाठी पाठवल्या जातात. तर या प्रकारच्या तपासण्या करून घेणंसुद्धा खूप गरजेचं असतं, कारण कॅन्सर हा असा आजार आहे ज्यामध्ये अर्ली डिटेक्शन म्हणजेच लवकर निदान करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुमच्या शरीरावर जर गाठ असेल तर अशा वेळेला घाबरून न जाता यामधली लक्षणं तुमच्यामध्ये कुठली दिसत आहेत का ते तपासून पहा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.